Dharashiv चे ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar आणि आमदार कैलास पाटील यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिलेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार archana patil यांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान omraje nimbalkar आणि आमदार कैलास पाटील हे आपल्या अंगरक्षकांसह मतमोजणी केंद्रावर फिरत असल्याचा आरोप archana patil यांनी केला होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तपासलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोघेही दोषी आढळून आलेत आणि त्यानंतर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. तर omraje nimbalkar आणि कैलास पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण Dharashiv चे ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar आणि आमदार कैलास पाटील यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिलेले आहेत. अजित पवार गटाच्या archana patil यांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली होती. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान omraje nimbalkar आणि आमदार कैलास पाटील हे आपल्या अंगरक्षकांसह मतमोजणी केंद्रावर फिरत असल्याचा आरोप archana patil यांनी केला होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तपासलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे दोघेही दोषी ठरले.